नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण घर बसल्या कमावू शकता दर महिन्याला पन्नास हजारांचा निव्वळ नफा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता घर बसल्या पन्नास हजारांचा निव्वळ नफा. मग घर बसल्या पन्नास हजारांचा निव्वळ नफा फक्त तीस गावरान कोंबड्यांपासून कमावण्यासाठी अखेर या ठिकाणी काय करायला पाहिजे, कोणत्या पद्धतीचं नियोजन असायला पाहिजे, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आता आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी वेळोवेळी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कमावू शकता दर महिन्याला पन्नास हजारांचा निव्वळ नफा. पण फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दर महिन्याला कशा पद्धतीनं आपण कमावू शकतो पन्नास हजारांचा निव्वळ नफा व याच्यासाठी कसं नियोजन असायला पाहिजे, कोणत्या पद्धतीची मॅनेजमेंट असायला पाहिजे की ज्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सामान्य कुक्कुटपालक बांधव सुद्धा तीस गावरान कोंबड्यांपासून आता आरामशीर व सहजगत्या या ठिकाणी कमावू शकेल पन्नास हजारांचा निव्वळ नफा. या प्रश्नाचा आता एक एक करून उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. पण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे. तुमचं टेन्शन दूर करणारी ही या ठिकाणी अपडेट आहे की आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी गावरान कुकुट पालन करण्यासाठी इच्छुक आहे. पण त्याला टेन्शन येते की मला कोंबडीवरचा आजारच कळत नाही, त्याला टेन्शन येते की अचानक कोंबडी आजारी पडली तर काय करू. तर या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलोय मित्रांनो. आता रायझिंग स्टार परभणीनं या ठिकाणी सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंग मध्ये आता आपल्याला मिळणार आहे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत सपोर्ट. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत केली जाणार आहे. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये मित्रांनो कोंबडीवर व पिल्लांवर आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी व कसं करायचं याची माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो कोंबडीवर आणि पिल्लांवरती एवढं करून सुद्धा आजार आला तर तात्काळ कोणत्या पद्धतीचा इलाज करायचा याची माहिती तुम्हाला दिली जाते. सोबतच मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कशा पद्धतीनं प्राप्त करायचे आणि त्याचबरोबर त्यांचं ब्रूडिंग संगोपन कसं करायचं याची माहिती, त्याचबरोबर आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी या सर्वांची मार्केटिंग कधी कशी आणि कुठं करायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला केलं जाणार आहे. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सपोर्ट केला जाणार आहे. याचा अर्थ तुमच्या मनात कसल्याही प्रकारचा ताणतणाव टेन्शन येणार नाही. याचा अर्थ रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करून आता आपण मोकळ्या मनानं आमचं मार्गदर्शन घेऊन कमावू शकतात या ठिकाणी गावरान कुक्कुट पालनातून लाखोंचा निव्वळ नफा.
मग हा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, करिअरचा ऑप्शन म्हणून कुक्कुटपालनाला निवडायचे. मग करा ना मित्रांनो रजिस्ट्रेशन. होय होय आम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय, पण उदय सर रजिस्ट्रेशन करण्याची आपण पद्धत तर सांगितली पाहिजे. बरोबर आहे मित्रांनो. आता रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचे तुम्हाला समजावून सांगतो. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर फोन करायचा आहे. इथं फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्या सर्वांना व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर लखन सर माझा जो फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ तुमच्यापर्यंत पोहोचवतील. हा नंबर तुमच्याकडे आला की तुम्हाला पाचशे रुपये पाठवून इथं स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही एवढं केल्यानंतर मित्रांनो तो स्क्रीनशॉट आला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झाल्यावर मित्रांनो जगातील कोणती शक्ती तुम्हाला या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून आमच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. आता या माध्यमातून आपल्याला प्रोग्रेस करायची आहे. तर मित्रांनो तात्काळ तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या, कारण अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला असं नॉलेज मिळणार आहे की काही शिल्लकच राहणार नाही. त्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग मोकळा झालाय. नशीब पालटणारी संकल्पना आली म्हणून आजच्या आज ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील व्हावं हीच आपणास कळकळीची विनंती. तर आता मुख्य विषयाकडे येऊयात मित्रांनो, की फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कशा पद्धतीने कमावू शकतो दर महिन्याला या ठिकाणी पन्नास हजारांचा निव्वळ नफा. तर यासाठी आपल्याला लागणार मित्रांनो तीस गावरान कोंबड्यासोबत पाच ते सहा गावरान कोंबड्या आणि सोबत मित्रांनो शंभर अंड्यांची सेमी ऑटोमॅटिक जबरदस्त पद्धतीची इन्क्युबेटर मशीन. तर मित्रांनो आता इन्क्युबेटर मशीन बाबतीत दोन ओळी सांगतो की दर्जेदार प्रकारची इन्क्युबेटर मशीन फार स्वस्तात आपण तयार केली. इन्क्युबेटर मशीन आता अशी तयार केली आपण की ज्यात रिझल्ट शंभर टक्के मिळणार. तर ही इन्क्युबेटर मशीन अवघ्या पाच हजार रुपयात तुम्हाला उपलब्ध होणार आहे मित्रांनो. मग ही इन्क्युबेटर मशीन कशा पद्धतीची, तिचा व्हिडिओ वगैरे पाहायचा असेल व ही मशीन खरेदी करायची असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर, कारण आपल्या कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्या मित्रांनो आहे या ठिकाणी जबरदस्त संधी, कारण इन्क्युबेटर मशीन ही सध्या स्वस्त आहे. हिवाळ्यामध्ये ही मशीन महाग होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो अशा प्रकारच्या शंभर अंड्यांच्या आपल्याला तीन इन्क्युबेटर मशीन लागणार आहेत. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, तीस गावरान कोंबड्या घेतल्या तर तीस गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून मला सांगा दररोजची मिळणारी अंडी किती. तर तीस गावरान कोंबड्याच्या माध्यमातून आपल्याला जी मिळणारी दररोजची अंडे ती तुम्हाला जवळपास तेरा चौदा पंधराच्या आसपास मिळतील. साधारणतः तेरा ते चौदा पकडून चला, म्हणजे तुम्हाला दर महिन्याला चा चौदा गुणिले तीस म्हणजे तीनशे चारशे वीस अंडे मिळतील. वीस एक अंडे खराब आहेत समजून ठेवले तर आपण चारशे अंडे एका मशीनमध्ये मित्रांनो या ठिकाणी दर महिन्याला टाकू शकतो.
म्हणजे चारशे अंडेचं इथं समजून घ्या, म मशीनमध्ये म्हणजे त्या संपूर्ण मशीनमध्ये मिळून चारशे अंडे आपले या ठिकाणी बसणार आहेत. एका मशीनमध्ये किती अंडे बसणार आहेत मित्रांनो? शंभर. तर आपल्याला काय करायचं, महिन्याचा हिशोब बघितला तर आज सात तारखेला आपण समजा शंभर अंडे गोळा करून मशीनमध्ये टाकले, त्यानंतर चौदा तारखेला शंभर अंडे गोळा करून दुसऱ्या मशीनमध्ये टाकायचे, त्यानंतर शंभर अंडे गोळा करून तिसऱ्या मशीनमध्ये आपण टाकायचे एकवीस तारखेला. मग आपल्याला काय होईल, सात तारखेची मशीन जवळपास सत्तावीस तारखेच्या आसपास तिथं मोकळी होईल, तर अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा मित्रांनो आपण या मशीनमध्ये शंभर अंडे टाकायचे. म्हणजे सात तारखेला पहिली मशीन, चौदा तारखेला दुसरी मशीन, एकवीस तारखेला तिसरी मशीन आणि अठ्ठावीस तारखेला पुन्हा पहिली मशीन वापरायची. मग पहिली दुसरी तिसरी पहिली दुसरी तिसरी अशी सायकल चालू राहील. तर या माध्यमातून बघितलं तर महिन्याकाठी चारशे अंडे आपण मशीनमध्ये टाकणार. याचा अर्थ आपल्याला दर महिन्याला कमीत कमी तीनशे वीस पिल्लं मिळायला काही हरकत नाही. आता ह्या तीनशे वीस पिल्लांना आपल्याला लहानापासून मोठं करायचं आहे. आता लहानापासून मोठं करायचं म्हटलं तर खाद्य खर्च आला, लसीकरणाचा खर्च आला, मॉर्टिलिटी आली. पहिल्यांदा मृत्यूदराचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी तीनशे वीस पिल्लांना मोठं करत असताना दहा वीस पिल्लं तर दगावणार, पण आपण इथं कमी पकडणार नाही, आपण सत्तर पिल्लं दगावली असं गृहीत धरणार. कधी कमी निघाली कधी जास्त दगावली, तर या हिशोबानं फक्त आपण असं समजू की तीनशे वीस पिल्लांपैकी फक्त दोनशे पन्नास कोंबडी प्लस कोंबडे आपल्याला सहा महिन्यानंतर विक्रीसाठी उपलब्ध झाले. आता आपल्या सर्वांना माहीत असावं की कोंबड्यांचा मग लहान पिल्लांचा कोंबडी व कोंबडा होईपर्यंत खाद्य खर्च किती होईल व लसीकरणाचा खर्च, तर याच्याबद्दल जो आमचं काही रिसर्च संशोधन झाले त्यानुसार आपण जर आमच्या पद्धतीनं काम केलं तर तुमचा खाद्य खर्च व लसीकरणाचा खर्च तसा तर एकशे वीस रुपयातच ॲडजस्ट होतो, पण जास्तीत जास्त एकशे पन्नास रुपयात ॲडजस्ट होऊन जा जाणार आहे. यानुसार जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला गावरान कोंबडीला मिळणारा दर चारशे रुपये, गावरान कोंबड्याला मिळणारा दर पाचशे रुपये व त्याच्यावरच आहे. पण सरासरी मिळणारा ॲव्हरेज जो दर आहे तर या ठिकाणी आपल्याला हा ॲव्हरेज दर जो मिळणार आहे तर हा ॲव्हरेज दर असणार आहे मित्रांनो चारशे पन्नास रुपये. जर या सरासरी दराचा आपण या ठिकाणी विचार केला तर यातून एकशे पन्नास रुपयाचा खाद्य खर्च वजा करा. एकशे पन्नास रुपयाचा खाद्य खर्च जर आपण या ठिकाणी वजा केला तर चारशे पन्नास मधून एकशे पन्नास रुपये गेले तर किती रुपये शिल्लक राहतात? तीनशे रुपये. आणि तीनशे रुपयामध्ये आणखीन आपण काय करू, पन्नास रुपये सोडून देऊ. यानुसार लक्षात घ्या मित्रांनो की एकूण गोष्टींचा जर आपण एकंदर विचार केला तर आपल्यापाशी एकूण पिल्लं जे कोंबडी आणि कोंबडे बनले ते किती, दोनशे पन्नास. आपल्याला मिळणारा निव्वळ नफा एका नगामागे किती, तीनशे रुपये. आता यातून आपण आणखीन काय करायचं मित्रांनो, चला आणखीन पन्नास रुपये कमी असं समजून घेऊ. म्हणजे दोनशे पन्नास कोंबडी प्लस कोंबडे हे दोनशे पन्नासच्या निव्वळ नफ्यानं आपण विकणार. याचा अर्थ आपल्याला मिळणारा जो एकूण दर महिन्याचा निव्वळ नफा आहे तो बासष्ट हजार पाचशे रुपये असणार. या बासष्ट हजार पाचशेच्या निव्वळ नफ्यामधून आपण जो आपला असणारा इन्कम गिनकम सगळं या ठिकाणी काढलेले, पण आणखीन आपण कमीत कमी पकडायचं म्हणलं तर बारा हजार पाचशे जाऊ दे, वरचे सोडून देऊ. म्हणजे आधीच आपण जास्त पिल्ले मेले म्हणून धरला, आपण खाद्य खर्च जास्त धरला, आपण त्याच्यामध्ये भाव कमीत कमी धरला, सगळं कमीत कमी धरलं तर तुम्हाला सांगतो बासष्ट हजार पाचशे महिन्याला मिळणार, त्यातही बारा हजार पाचशे सोडले तर दर महिन्याला पन्नास हजार रुपये कमावण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा होणार आहे.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, अवघ्या तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार आपण केला आणि रोलिंग सबस्टिट्यूशनचा रूल वापरला आणि एकामागे एक दर महिन्याला बॅचेस या विक्रीसाठी काढल्या तर मित्रांनो तुम्हाला हमखास सांगतो की या ठिकाणी आपण दर महिन्याला आरामशीर पद्धतीनं कमावू शकतो पन्नास हजारांचा निव्वळ नफा. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, याच्यासाठी शेडची रचना तयार करत असताना चार प्रकारचे शेड करा. पहिल्या तीस दिवसासाठी ब्रुडिंगचा शेड वेगळा असावा, त्यानंतर तीस ते पंच्याहत्तर दिवसासाठीचा दुसरा शेड वेगळा असावा, पंच्याहत्तर ते त्यानंतर असणारे जे काही एकशे पाच दिवस आहे त्याच्यासाठी शेड वेगळा असावा, साडेतीन महिन्याच्या नंतरच्या कोंबड्यांसाठी वेगळा शेड असावा. या पद्धतीनं जर नियोजन केलं तर मी तुम्हाला सांगतो जगातील कोणतीच शक्ती तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपल्याला या ठिकाणी दर महिन्याला पन्नास हजारांचा निव्वळ नफा घर बसल्या कमवण्यापासून रोखू शकणार नाही. पण याच्यामध्ये काही चुका होतात, अडचणी येतात. त्या ठिकाणी शेड कसा तयार करावा, कुठून मशीन घ्यावं, कशी मशीन घ्यावं, काही अडचण आली तर कोणाला विचारावं, अशा प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी आपण घेऊन आलोत मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून. म्हणजे तुमच्या मनात एकही अडचण असेल तर तुम्ही तात्काळ आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि मित्रांनो आनंदाची वार्ता म्हणजे काय की आम्ही सामान्य कुक्कुटपालक बांधवांसोबत जोडून या संकल्पना सध्या यशस्वी करत आहोत. तुम्हालाही वाटतंय करिअरचा ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनाची निवड करावी, तुम्हालाही वाटतंय की या व्यवसायातून भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा आपण प्राप्त करू शकतो, तर उचित मार्गदर्शनासाठी तुम्हाला सूचित करू इच्छितो की आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा. लखन सरांना सांगा उदय सरांच्या ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचे. लखन सर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड तुम्हाला पाठवायला सांगतील. मग त्याच्यावरती तुम्हाला ते पा तुम्ही सगळं पाठवलं तर त्यानंतर लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील किंवा eight two six five zero double eight four six zero याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. बस एवढं केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला जे मार्गदर्शन आमच्या माध्यमातून मिळणार आहे त्या माध्यमातून आरामशीर पद्धतीनं आपण दर महिन्याला कमावू शकतो मित्रांनो या ठिकाणी पन्नास हजाराचा कमीत कमी निव्वळ नफा. तर मित्रांनो या संकल्पना आम्ही अस्तित्वात उतरवल्या आहेत. या संकल्पनाचा तुम्हालाही भाग बनून लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा असेल तर आजच मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा, कारण नशीब पालटणारी ही ट्रेनिंग आहे. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघितला, आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि या असणाऱ्या संकल्पनेमध्ये सामील होऊन खरंच लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हा. सोबतच मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी काय केले की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, तात्काळ तुम्ही काय करा मित्रांनो, स्वतःचा जो नाव, पत्ता आणि पिनकोड आहे तो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती आजची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, तुमचा नशीब पालटणारा व्हिडिओ की अवघ्या तीस गावरान कोंबड्यापासून आता आपण कमावू शकतो घर बसल्या पन्नास हजारांचा निव्वळ नफा. या संकल्पनेबद्दल काय अडचणी असतील, विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.